Thank you. मला इथे <clears throat> एका सिटिझन सायन्स इनिशिएटिव्हबद्दल बोलायला संधी दिली. तर मी आज म्हणजे आपण इथून मागच्या संमेलनांमध्ये ई-बर्ड कसं वापरायचं हे शिकलो आहे आणि त्याच्यासाठी बर्ड काउंट इंडियाच्या मार्फत आपण महाराष्ट्रभरामध्ये अनेक वर्कशॉप्स घेतले आणि त्याच्यात आपल्या सगळ्या पक्षीमित्रांनी प्रचंड सहभाग दाखवला आणि छान प्रतिसाद दिला आणि त्याच्यातून आपल्याला भरपूर इन्फॉर्मेशन मिळाली आहे. आपण आज सकाळीच स्टेट ऑफ इंडियाज बर्ड रिपोर्टचे सेकंड एडिशनचं लॉन्च केलं किंवा रिलीज केलं आहे. रोहित किंवा इतर लोकांनीसुद्धा ई-बर्डचा डेटा वापरून कशा पद्धतीने पक्ष्यांचा अभ्यास केला जातो आहे मोठ्या प्रमाणावर याबद्दल बोलले. तर तसाच एक प्रकल्प आम्ही पुण्यात सुरू केला आहे आणि त्याचं नाव आहे पुणे बर्ड ॲटलास. तर या प्रकल्पामध्ये आमची संकल्पना अशी आहे की पक्षी बघण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळी जंगलात जाणं शक्य नाही आहे किंवा फक्त ठराविक ठिकाणी गेल्यानेच आपल्याला पक्षी दिसू शकतात असंही नाही आहे. आपल्या अगदी घराच्या आजूबाजूला, शहरात, आपण कामाला जातो त्या रस्त्यात किंवा आपण सकाळी चालायला जातो, फिरायला जातो, अशा वेळीसुद्धा पक्षी दिसतात आणि त्याची जर आपण मुद्देसूद किंवा एक विशिष्ट पद्धतीने नोंद ठेवली तर त्याचाही आपण अभ्यास करू शकतो. आणि पक्षी आपल्या सगळ्यांनाच आवडतात आणि आपण कदाचित असं काहीतरी आपल्या शहरामध्ये, आपल्या कॉलनीमध्ये किंवा आपल्या जिल्ह्यासाठी सुद्धा असे काही प्रकल्प करू शकतो का, त्याची शक्यता आहे का, ह्याच्यासाठी एक उदाहरण म्हणून मी या प्रोजेक्टबद्दल बोलणार आहे. तर पुणे बर्ड ॲटलासमध्ये आम्ही पुणे शहरातील पक्षी मोजायचा आणि ते जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय आणि त्यातून आम्ही एक नकाशा बनवायचा म्हणजे आमचा मानस आहे की ज्यातून आपल्याला कळेल की पुणे शहरामध्ये सगळ्यात जास्त पक्षी कुठे दिसतात, पुणे शहरामध्ये सगळ्यात जास्त वेगवेगळ्या पद्धतीचे, आत्ता रोहितने आपल्याला फंक्शनल डायव्हर्सिटीबद्दल सांगितलेलं आहे, म्हणजे फक्त किती पक्षी दिसतात हे महत्त्वाचं नाही आहे, पण कोणते पक्षी त्याच्यात दिसतात हेही महत्त्वाचं आहे. मग तशा पद्धतीने आपण शहरातले कुठले हॉटस्पॉट्स निवडू शकतो का की जे आपण शहरातले पर्यावरणप्रेमी असतील किंवा महानगरपालिकेसारखे अनेक एजन्सीज असतील की ज्या ॲक्टिवली ह्या गोष्टी वाचवण्याचा किंवा ह्यांचं संवर्धन करण्याचं काम करतात, तर त्यांना आपण काही मदत करू शकतो का? कारण सगळ्यात मोठा प्रश्न असतो की आम्हाला बेसलाईन डेटाच नाही आहे, म्हणजे आम्हाला करायची खूप इच्छा आहे, अनेक गोष्टी, अनेक प्रकल्प राबवायची इच्छा असते, पण तो बेसलाईन डेटा नसतो. तर आपण कलेक्टिव्हली असं काही जनरेट करू शकतो का, म्हणून आपण ह्या प्रोजेक्टकडे बघूया.
तर सगळ्यात आधी बर्ड अटलास म्हणजे काय आहे हे आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर बर्ड अटलास म्हणजे आपण सिस्टमॅटिक एफर्ट्स टाकतो एखाद्या रिजनमध्ये, ठरलेल्या एरियामध्ये, की तिथले पक्षी मोजण्यासाठी किंवा त्या पक्ष्यांच्या वेगवेगळे पॅरामीटर्स इव्हॅल्युएट करण्यासाठी. आणि त्याच्यातून आपल्याला कळतं की पक्ष्यांचं डिस्ट्रीब्युशन काय आहे, म्हणजे कुठे कुठे कुठले पक्षी आढळतात, म्हणजे त्यांचा वावर किंवा आढळ कुठे कुठे आहे, त्याच्याचबरोबर कोणते पक्षी आहेत, त्याच्यामध्ये ऋतुमानानुसार त्याच्यात काही बदल होतात का, म्हणजे स्थलांतरित पक्षी ठराविक सीझनमध्ये येतात किंवा पावसाळ्यात पक्ष्यांची संख्या बदलते का, ह्या अशा गोष्टींचा पण आपण याच्यातून अभ्यास करू शकतो. आणि बर्ड ॲटलासचा सगळ्यात मोठा भाग म्हणजे लोकांचा सहभाग. हे कोणी एका माणसाचं, एका टीमचं किंवा एका छोट्याशा ग्रुपचं, संस्थेचं काम नाही आहे. ह्याच्यासाठी प्रचंड सहभाग लागतो आणि त्याच्यावरती खरं ठरतं की तुमचा प्रोजेक्ट किती चालू शकेल किंवा तुम्ही किती चांगली माहिती यातून मिळवू शकाल. आणि आणखी यातून म्हणजे इथं आल्यावर आपल्याला कळतं की अरे इतके लोक आहेत की ज्यांना बर्डिंगमध्ये इंटरेस्ट आहे, म्हणजे हा आपला एक ग्रुप तयार होतो. तसा तुमच्या शहरामध्ये सुद्धा तुमच्यासारख्या आवडी म्हणजे पक्ष्यांची आवड असणाऱ्या किंवा पर्यावरणाची आवड असणाऱ्या लोकांचा एक ग्रुप तयार होतो आणि त्यातून एकमेकांपासून सुद्धा आपण अनेक गोष्टी शिकत असतो. तर म्हणून हे बर्ड अटलासेस केले जातात आणि भारतात आणि जगात सुद्धा अनेक ठिकाणी असे प्रोजेक्ट्स केलेले आहेत. तर आणि जे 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 प्रोजेक्ट्स झालेत त्यांचा उपयोग लोकांनी कशासाठी केला आहे, तर अर्बन प्लॅनिंग, म्हणजे आपली शहरं फार झपाट्याने विस्तारतायत आणि ती कुठल्या दिशेने विस्तारतायत ह्याचं आपल्याला काही म्हणजे ते कशी विस्तारतात हे मला माहिती नाही आहे, पण जर कोणाला अर्बन प्लॅनिंग करायचं असेल की आपण कुठल्या पद्धतीने ही शहरं विस्तारू शकतो किंवा कुठल्या भागांमध्ये करू शकतो, तर कदाचित आणि बायोडायव्हर्सिटी वाचवून तर ह्या ॲटलासचा उपयोग होऊ शकतो. अनेक डिसिजन्स ठरवण्यासाठी किंवा कॉन्झर्वेशनच्या प्रायोरिटीज ठरवण्यासाठी त्या त्या भागातल्या बर्ड ॲटलासेसची खूप मदत होते. आणि जसं मी सांगितलं की आपल्याला बसस्टॉपवर उभं राहून पण बर्डिंग करता येऊ शकतं, पण आपण कधीच ते निवडणार नाही की अरे मी आता बसस्टॉपवर थांबते आणि किती पक्षी दिसतात बघते. आपण टेकडीवर जाऊ, एखाद्या तलावापाशी जाऊ, नदी किनारी जाऊ. तर अशा जे आपण शक्यतो दुर्लक्ष करतो अशा ठिकाणचे सुद्धा पक्षी आपल्याला या उपक्रमातून मोजण्याची संधी मिळते किंवा ते नोंदवण्याची संधी मिळते. आणि आत्ता आपण सगळे प्रेझेंटेशन्स बघतोय की ही जी आपण जी छोटी छोटी माहितीसुद्धा एकत्र करतो त्याचा सायंटिफिकली कुठेतरी वापर केला जातोय आणि त्यातून आपलं एज्युकेशन, लर्निंग या सगळ्या गोष्टींवर त्याचा म्हणजे त्याची भर पडते. सो म्हणून हे ॲटलासेस केले जातात. आणि एक उदाहरण भारतातलं असं आहे की केरला बर्ड ॲटलास, तर त्यांनी हा उपक्रम फक्त कुठल्या एका शहरापुरता नाही तर पूर्ण राज्यभर राबवलेला आहे आणि त्यांनी तो अनेक वर्ष हा पूर्ण केला. पूर्ण राज्यातला म्हणजे खरंच त्या राज्याचा इंच आणि इंच त्यांनी सॅम्पल केलेला आहे आणि त्यांना कुठले पक्षी दिसलेत हे अगदी सिस्टमॅटिकली रिपोर्ट करून ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता, जर ई बर्डवर आपण गेलो तर असा एक तुम्हाला मॅप मिळतो की जिथून निरीक्षणं नोंदवली गेलेली आहेत. तर म्हणजे ही स्टेट आउटलाईन आणि लोकांनी बर्डिंग केलेली आउटलाईन ऑलमोस्ट सेम आहे, म्हणजे त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन बर्डिंग केलेलं आहे. आणि भारतातला पहिला बर्ड ॲटलास म्हणजे हा पूर्ण राज्यासाठी त्यांनी केलेला आहे. अजून इतर राज्यांमध्ये सुद्धा बर्ड ॲटलासेस चालू आहेत आणि काही जणांचं प्लॅनिंग पण सुरू आहे. पूर्वी पुणे शहर एवढं होतं, मग ते एवढं विस्तारलं, मग आणखी प्रपोज झालं आणि आत्ताचं याहूनही खूप मोठं शहर आहे. म्हणजे ते इतकं गेल्या एक 20 वर्षांमध्ये विस्तारलेलं आहे आणि पुण्यामध्ये खूप जास्त बर्ड वॉचर्स आहेत. नंतर सगळेजण खूप डॉक्युमेंटेशन करतात, फोटोग्राफी भरपूर करतात, पण सगळी ती इंडिव्हिज्युअली करतात, म्हणजे ती स्वतःपुरती वैयक्तिक ती मर्यादित आहे, त्याचं कुठेही संकलन केलं गेलेलं नाही आहे. त्यामुळे ते एकत्रित करून आपल्याला वापरण्याचा चान्स थोडा कमी होता. आणि जसं मी म्हटलं की मॅपवरून पण दिसतंय की खूप झपाट्याने होणारे बदल शहरातले, तर आणि त्याच्यामुळे काय होतं तर आपल्या पक्ष्यांचे अधिवास फार झपाट्याने तेही नष्ट होतात आणि आपल्याला सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी करण्याची गरज आहे असं आमच्या लक्षात आलं आणि म्हणून आम्ही हा पुणे बर्ड ॲटलास सुरू केला. तर हा प्रोजेक्ट आम्ही 2020 म्हणजे जस्ट कोविड सुरू व्हायच्या आधी याबद्दल आम्ही एकत्र जमलो 4-5 जण आणि असं आपण काही करू शकतो का याबद्दल विचार केला. मग आम्ही थोडासा अभ्यास केला की पूर्वी असं काही पुण्यात झालं आहे का. <clears throat> तर अगदी 90च्या दशकांमध्ये काही संशोधकांनी पुणे शहरामध्ये कुठले म्हणजे बायोडायव्हर्सिटी, पक्षी, प्राणी, फुलपाखरं या सगळ्यांचा अभ्यास केला होता की कुठले कुठले मिळतात. पण तेव्हा कदाचित जास्त ते एक्सटेन्सिव्हली करू शकले नव्हते, पण तरीसुद्धा ती बेसलाईन आमच्याकडे म्हणजे ते काहीतरी केलेलं आहे हे आम्हाला कळलं. आणि आता आणखी जास्त आपण डिटेल्डमध्ये काही करू शकतो का त्याचे आम्हाला म्हणजे गरज पण कळाली आणि आपल्याकडे काय अवेलेबल आहे हेही कळलं. आणि मग त्यातून आम्ही जे बर्डर्स आहेत, ज्यांना इंटरेस्ट आहे अशा सगळ्यांचं नेटवर्क एक तयार केलं आणि <clears throat> 2020पासून आम्ही असा एकत्रित पक्षी निरीक्षणाची ही चळवळ सुरू केली. आणि आत्ता आमच्याकडे म्हणजे आत्ता आम्ही 200हून अधिक जण आहोत की जे हे पक्षी निरीक्षण करतात शहरामध्ये आणि त्याच्यामध्ये व्हॉलेंटियर्स आहेत, त्याच्यामध्ये काही जण आहेत की जे त्यांचा खूप जास्त वेळ हा पूर्ण प्रोजेक्ट मॅनेज करण्यामध्ये देतात. <clears throat> तर असा प्रोजेक्ट करताना महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत, ते म्हणजे पहिलं म्हणजे ट्रेनिंग. म्हणजे आपण जरी हा प्रोजेक्ट मोठ्या स्केलवर करत असू तरी आपण डेटा क्वालिटीमध्ये कुठेही म्हणजे कॉम्प्रोमाइज करू शकत नाही जर आपल्याला चांगली माहिती हवी असेल तर. तर ट्रेनिंगमध्ये आम्ही लोकांना बर्डिंगही शिकवतो, कारण काही जण नवखे असतात की त्यांना इंटरेस्ट असतो पण कधी संधी मिळालेली नसते. त्यांच्यासाठी आम्ही अनेक बर्डिंग सेशन्स घेतो. प्रोटोकॉल्स असतात जे आम्ही त्यांना शिकवतो की म्हणजे फक्त बर्डिंग नाही करत होत आपण, अनेक गोष्टी नोंदवतो पण, आणि मग त्या कशा पद्धतीने करायच्या ते आम्ही शिकवतो. नंतर हा सगळा डेटा कोणीही बघू शकतं ऑनलाईन जाऊन, त्याच्यासाठी वेबपेज आहे आणि ते आम्ही सातत्याने अपडेट करत असतो जसं बर्डिंग होईल त्यानुसार. त्यामुळे प्रत्येकाला माहिती असतं की कुठल्या ठिकाणचं बर्डिंग झालं आहे, कुठल्या ठिकाणचं नाही झालं आहे. आणि प्रत्येक जो डेटा मिळतो तो त्याचा आम्ही सगळे मिळून रिव्ह्यू करतो की जेणेकरून आपल्याला <clears throat> reliable data आहे. आणि मग पुढे ॲनालिसिस आणि थोडेसे कन्क्लुजन्स जे मी आज थोडेसे शेअर करणार आहे जे आमच्याकडे तयार आहेत, अजून थोडंसं काम सुरू आहे. तर आम्ही असं पुणे शहराला, म्हणजे ही पुणे शहराची हद्द आहे जी 2020मध्ये होती, आता ह्याहूनही पुणे शहर मोठं झालेलं आहे ऑलरेडी, पण आम्ही आता फक्त याच्यावरच फोकस करतोय. तर हे आहेत 1 किलोमीटर बाय 1 किलोमीटरचे ग्रिड्स, म्हणजे हे प्रभाग आहेत. पूर्ण शहराला आम्ही असं 1 किलोमीटर बाय 1 किलोमीटरमध्ये डिवाईड केलेलं आहे. आणि आमच्या प्रोटोकॉलनुसार आम्ही या प्रत्येक एका चौकोनामध्ये किंवा या एका प्रभागामध्ये 1 तास बर्डिंग करतो. 1 तास बर्डिंग म्हणजे 15 मिनिटाच्या 4 चेकलिस्ट, ईबर्ड वापरून आपण हे चेकलिस्ट करतो. आणि याचबरोबर आपण त्या प्रभागाची थोडीशी आणखी माहिती घ्यायचा प्रयत्न करतो, म्हणजे तिथे फळं असणारी झाडं आहेत का, किंवा फुलं लागलेली किंवा बहरलेली झाडं आहेत का, काही पाण्याचे स्रोत आहेत का, म्हणजे कधी कॅनल असतो सिटीमधून जाणारा किंवा नदी, तळं असं काही आहे का ते बघतो. ट्रॅफिक किती आहे किंवा नॉईज लेवल किती असू शकते, ही म्हणजे ती अशी वर्गवारी आहे, असं त्याच्यावरती आपण एक नंबर ठेवू नाही शकत. पण जेव्हा मी बर्डिंग करते मला काय वाटतंय की हे इथे येस नो किंवा कमी आहे, जास्त आहे, मीडियम आहे, अशा पद्धतीने त्याची वर्गवारी केली जाते. आणि मी वर्षातून 2 वेळा हा सायकल्स या सर्वेचे आम्ही करतो. आणि डॅशबोर्डवर गेल्यानंतर जर समजा हा समर 2021मधला मॅप आहे, तर जेव्हा मी हा फोटो काढला असेल त्यावेळी तुम्ही बघू शकता की हे जे ग्रे आहेत आणि हे जे जांभळे स्क्वेअर्स आहेत तिथे बर्डिंग झालंय. म्हणजे आता मला जर उद्या बर्डिंगला जायचं असेल तर मी पटकन बघू शकते आणि मग ठरवू शकते की मी इथे कुठेतरी करेन, किंवा जर मी इथे राहत असेल तर अरे हा इथला प्रभाग राहिला आहे, मग मी उद्याचं 1 तासाचं बर्डिंग किंवा काय अर्ध्या तासाचं बर्डिंग इथे कुठेतरी करेन की जे which gets contributed.
आणि जर तुम्ही वेबपेजवर बघितलं तर या प्रत्येक स्क्वेअरवर तुम्ही क्लिक केलं तर कोणी बर्डिंग केलेलं आहे आणि कुठली चेकलिस्ट आहे ही कोणालाही बघता येऊ शकते. म्हणजे कोणी काय बर्डिंग केलं आहे ते आपल्याला रेडीली अवेलेबल आहे. आणि अशा पद्धतीने आमचा डॅशबोर्ड दिसतो. इथे वरती आता 22-23च्या पण 2 टॅब्स आलेले आहेत, त्याही बघू शकता. तर मी आता थोडक्यात अगदी एक दोन रिझल्ट्स शेअर करते की जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की हा प्रोजेक्ट किंवा हा डेटा कुठल्या दिशेने चाललेला आहे. तर ही 2020 ते 23ची समरी आहे. हा पूर्ण शहराचा नकाशा जो मी मगाशी दाखवला. आणि आम्ही 4 वर्षात मिळून जवळपास 1000 चेकलिस्ट्स केलेल्या आहेत सगळ्यांनी मिळून. आणि त्याचा विस्तार किंवा त्याचा एक्सटेंट बर्डिंगची ही एवढी आहे, म्हणजे जवळपास आम्ही 74% शहरामध्ये आता बर्डिंग झालेलं आहे. जर आम्ही हा प्रोजेक्ट केला नसता तर काय झालं असतं, लोकांनी इंडिव्हिज्युअली केलंच असतं बर्डिंग, पण कदाचित ते थोड्या ठिकाणांमध्ये कॉन्सन्ट्रेटेड राहिलं असतं, खूप भाग आमच्याकडून दुर्लक्षित झाला असता. पण तो कलेक्टिव्ह एफर्ट्स केल्यामुळे आम्ही बऱ्यापैकी, तरी खूप आहेत शिल्लक अजून, पण इथपर्यंत तरी आम्ही पोचलो. आणि तुम्ही बघू शकता की जवळपास आमच्याकडे 200 ग्रिड्स आहेत हे चौकोन, त्यातले 147 ग्रिड्स आम्ही सर्वे केलेले आहेत. आणि हे बर्डिंग पण दरवर्षी त्याचे पॅटर्न्स बदलतात, कारण हे सिटिझन्सवर डिपेंड आहे कोण पार्टिसिपेट होतं आहे आणि कोण किती वेळ देतं आहे, त्यानुसार ह्याही गोष्टी थोड्याशा बदलत आहेत. जेव्हा आम्ही 2020मध्ये सुरुवात केली, आम्ही सुरू केलं आणि 15 दिवसातच कोविड पॅन्डेमिक आला आणि सगळ्यांना आपलं काम थांबवायला लागलं आणि तेव्हा कोणी बाहेर जाऊ शकलं नाही जास्त. तर तुम्ही बघू शकता की थोडासाच भाग किंवा थोडेसे चौकोन रंगीत दिसत आहेत, ते पुढच्या वेळी थोडे वाढले, त्याच्यानंतर थोडेसे वाढले, कमी झाले मग इथे. पण ह्याच्यात आणखी एक गोष्ट प्रकर्षाने दिसते, ती म्हणजे शहराचा हा जो पश्चिमेचा भाग आहे हा मात्र कन्सिस्टंटली लोक सॅम्पल करतात, कारण सगळ्यात जास्त पार्टिसिपंट्स तिथले आहेत. तर आम्ही इकडचे पार्टिसिपंट्स, सॉरी, तर इथले पार्टिसिपंट्स अजून थोडे त्या मानाने कमी आहेत. तर इथलं पार्टिसिपेशन पण वाढवायची गरज आहे असं मला आता कळतंय. जर आपण बघितलं की आम्हाला किती पक्षी दिसले, तर शहरामध्ये आम्हाला आत्तापर्यंत 195 वेगवेगळे पक्षी दिसलेले आहेत. म्हणजे मगाशी रोहित बोलत होता त्यापैकी टॅक्सोनॉमिक डायव्हर्सिटी, तर एवढे वेगळे स्पीशीज आहेत आणि जेवढा हा गडद रंग आहे त्या त्या भागांमध्ये जास्त पक्षी दिसलेले आहेत. तर सगळ्यात जास्त म्हणजे एका प्रभागामध्ये किंवा एका चौकोनामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे किती पक्षी दिसलेत, तर 98 पक्षी आम्हाला एका स्क्वेअर किलोमीटर एरियामध्ये दिसलेत. म्हणजे अशाही जागा किंवा अशीही ठिकाणं शहरांमध्ये आहेत. जरी आपण इतका त्यांचा विस्तार होतोय तरी एका स्क्वेअर किलोमीटरमध्ये तुम्हाला 98 प्रकारचे पक्षी बघायला मिळतात. आणि ही माहिती असणं पण फार महत्त्वाची गोष्ट आहे.
आणि सगळ्यात कमी म्हणजे 13 पक्षी एखाद्या स्क्वेअरमध्ये किंवा या चौकोनामध्ये पण दिसलेले आहेत. नंतर जसं पार्टिसिपेशन बदललं तसं दरवर्षी आम्ही किती पक्षी रिपोर्ट करतोय तेही थोडंसं बदलत राहतं. तर तुम्ही बघू शकता की 2020मध्ये जेव्हा नवीन होतो तेव्हा थोडे कमी पक्षी आम्ही रिपोर्ट केलेत, मग नंतर ते वाढत गेलेत. किंवा इथे आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 21मध्ये जेव्हा जास्त पार्टिसिपेशन ह्या भागातून होतं, म्हणजे पूर्वेच्या शहराच्या पूर्व भागातून, पण इथे तुम्ही बघू शकता की शक्यतो सगळेच गडद रंगाचे स्क्वेअर्स आहेत. म्हणजे हा भाग किंवा ह्या शहराचा भाग, ह्या भागामध्ये कदाचित जास्त पक्षी आहेत की जे डॉक्युमेंट होत नाही, तिथे जास्त एफर्ट्स देणं गरजेचं आहे. नंतर आम्ही बघितलं की ठीक आहे, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळ्यात टॉप म्हणजे नेहमीच दिसणारे कुठले पक्षी आहेत, ह्याच्यातून आम्ही फेरल पिजन म्हणजे आपली कबुतरं गाळली आहेत, कबुतरं सोडून आपल्याला हे चार पक्षी दिसतात, ब्लॅक ड्रॉंगो, कॉमन मैना, हाऊस स्पॅरो आणि हाऊस क्रो. हे जरी फ्रिक्वेंट असले तरी तुम्हाला कळेल की ड्रॉंगो सगळ्या स्क्वेअर्समध्ये दिसलाय, पण त्याची फ्रिक्वेन्सी जरा कमी आहे, म्हणजे तो पिवळा रंग आहे, तो फार गडद झालेला नाही आहे. पण हाऊस क्रो बघाल तर तो खूप जास्त गडद झालेला आहे, म्हणजे ते सगळीकडे आहेतच पण जास्त संख्येने पण आहेत. तर हा एक म्हणजे अशा पद्धतीचा सुद्धा रिसर्च किंवा अशा पद्धतीचा अनुमान आपल्याला यातून लावता येतं. आणि फंक्शनल डायव्हर्सिटी, की आपण फक्त किती पक्षी आहेत नाही तर ते कोणत्या प्रकारचे पक्षी आहेत, तर तेही आपण बघू शकतो. तर शहरामध्ये आपल्याला इन्व्हर्टिब्रेट्स म्हणजे इन्सेक्ट्स खाणारे पक्षी आणि ओमनिवोर्स की जे फळंही खातात किंवा इन्सेक्ट्सही खातात किंवा थोडेसे जनरलिस्ट पद्धतीचे, ते सगळ्यात जास्त दिसत आहेत सगळ्या वर्षांमध्ये. पण जे म्हणूया आपण फ्रूट्स आणि नेक्टर खाणारे जे पक्षी आहेत तर ते मात्र त्या मानाने थोडेसे कमी आहेत दरवर्षी. त्याचप्रमाणे आपण जर हॅबिटॅट असोसिएशन्स बघितले की हे कुठे राहणारे पक्षी आहेत, म्हणजे त्यांचा काही स्पेसिफिक हॅबिटॅट त्यांना लागतो का, तर आपण बघू शकतो की शहरांमध्ये ओपन हॅबिटॅट्स त्या मानाने जास्त आहेत, वेटलँड्स कदाचित जास्त असाव्यात आणि म्हणून त्यांची संख्या आपल्याला दरवर्षी जास्त मिळाली. हा पिवळा, हा निळा बार आणि हा गुलाबी बार, हे दोन जर आपण बघितले तर ते जास्त आहेत. आणि हा जो सगळ्यात मोठा निळा बार आहे ते नॉन स्पेसिफिक आहेत, म्हणजे ते जनरलिस्ट आहेत, ते कुठल्याही हॅबिटॅटमध्ये राहू शकतात किंवा अडॅप्ट होऊ शकतात फार पटकन. त्यांची संख्या ॲज एक्सपेक्टेड ती सगळ्यात जास्त आहे. आणि फॉरेस्ट जे शहरात कमी होत चाललेलं आहे किंवा प्लांटेशन्स, ग्रीनरी आपण म्हणतो, ज्या ग्रीन स्पेसेस कमी होत आहेत, तर ते आपल्याला थोडंसं इथं दिसतंय की त्यांची संख्या कमी आहे. पण अजून आपल्याला ह्याच्यात बघायचं आहे की हे जे पॅरामीटर्स आम्ही मोजलेले आहेत की कॅनपी म्हणजे आपल्याला झाडांची कॅनपी आहे का, किंवा फळं लागलेली किंवा बहरलेली, फुलांनी बहरलेली झाडं त्यावेळी आहेत का, पाण्याचे स्रोत. तर ह्या सगळ्यांचा असण्याचा किंवा नसण्याचा ह्या सगळ्या पक्षी विविधतेवर काय परिणाम आहे हे अजून आम्ही बघायचं शिल्लक आहे, पण ते आम्ही लवकरच बघू आणि त्यातून आम्हाला आणखी स्पेसिफिकली कळेल की एखाद्या प्रभागामध्ये आपल्याला जास्त पक्षी का दिसत आहेत, ह्यातलं कुठलं कारण आहे का की जे त्याच्यासाठी कारणीभूत आहे आणि ह्याचा आपण पुढच्या प्लॅनिंगमध्ये काही विचार करू शकतो का, जेव्हा आपल्याला कुठलाही प्रभाग किंवा कुठलाही हॉटस्पॉट वाचवायचा असेल तर ह्याची काही आपण म्हणजे हेही त्या डिसिजन मेकिंगचा एक पार्ट ह्या महत्त्वाच्या गोष्टींना करू शकतो का, हा प्लॅन आहे. आणि ज्या उद्देशाने हा सुरू केला होता की लोकांनी एकत्र यावं, बर्डिंग करावं आणि हा फार खर्चिक नाही आहे, म्हणजे बर्डिंग करणं म्हणजे खूप मोठे इक्विपमेंट्स पाहिजेत किंवा खूप खर्च करून तुम्हाला खूप प्रवास करून कुठे जायची गरज आहे का, असं नाही. आणि हा जो काही आम्हाला संदेश द्यायचा होता त्याच्यामध्ये आमच्याकडे आता म्हणजे 8वी 7वी पासूनची मुलं आहेत, ते अगदी रिटायर झालेले आजी आजोबा खूप आनंदाने आणि हौशेने येतात, बर्डिंग करतात आणि सगळेजण फार या बर्डिंगचा म्हणजे डॉक्युमेंटेशन बरोबर बर्डिंगचा सुद्धा खूप चांगला आस्वाद घेतात. याच्यामध्ये म्हणजे हा प्रोजेक्टबद्दल शहरातल्या नागरिकांना माहिती देण्याचं काम आमचं खूप सुलभ झालं जेव्हा खूप जर्नलिस्ट किंवा खूप मीडिया मधले पर्सनल्स जेव्हा त्यांनी आम्हाला कनेक्ट केलं आणि आमच्याबद्दल किंवा ह्या प्रोजेक्टबद्दल जेव्हा त्यांनी जास्त माहिती द्यायला सुरुवात केली, पार्टिसिपेशन खूप बदलत गेलेलं आहे. आणि thanks to all such people who are helping us in outreach. आणि या प्रोजेक्टमध्ये ज्या ज्या सिटिझन सायन्सनी कॉन्ट्रीब्यूट केलं आहे त्या सगळ्यांचे धन्यवाद. बर्ड काउंट इंडिया की ज्यांनी आम्हाला हा प्रोजेक्ट कसा करायचा ह्याच्यामध्ये खूप जास्त मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या वेबपेजवर स्पेसही दिली. तसेच आम्ही अनेक वेगवेगळ्या ॲप्स वापरतो, ते वापरून आम्ही हे सगळं डॉक्युमेंटेशन करतो आहे. ही आमची कोर टीम आहे की जे सगळे आपापल्या कामात खूप व्यस्त असले तरी या एका प्रोजेक्टसाठी खूप वेळ काढतात आणि म्हणजे ह्या प्रोजेक्ट ची धुरा सगळे सांभाळतात. Thank you so much.